नमस्कार मंडळी, मी कोकणी व्लॉगर स्वागत करते माझ्या व्लॉगमध्ये. तर मंडळी, आज आपण इलेला असा कणकवली रेल्वे स्टेशनला. तर याचा कारण असा की आमची येवची होती चाकरमान्या. आणि मंडळी, चाकरमान्या येवची असली ना काय जरा काहीतरी वेगळाच वाटता. तर दुपारचं कड होतो, 11 साडेअकराच्या मनान ऊन जोरात लागत होता. वाट बघून कोकम सरबत तर पियालाय, तोपर्यंत इली आमची वंदे भारत ट्रेन. तर वंदे भारतसून उतरली आमची छोट्या चाकरमान्या. तर मुंबईचे इल्ले आत्ते वगैरे सगळे इल्ले, हे परी आणि निर्वी आमची छोटी चाकरमान्या असत. तर ती आज मुंबईसून येवची, त्यांच्यासाठी हानूसाठी आम्ही गेलो रेल्वे स्टेशनला. तर बॅगे वगैरे बोजा वगैरे बघलास ना, चाकरमान्या आणि कोकण म्हटलं काय एक वेगळा नाताचा. तर आताचा ऊन वगैरे लागत होता जोरदार, तर त्यांका आता गाडीतनं प्रवासा नेल्यानंतर मग लिंबू सरबत वगैरे पियाली. तर लिंबू सरबत वगैरे पियान झालो आणि नंतर लागली आपल्या घराक जावच्या वाटेत. तर दोघांनी हातात हात घातल्याने आणि गावाक इल्ल्याचो फील त्यांका जाणवत होतो, त्याच्यामुळे धावत धावत सगळ्यांच्या पुढे ती चलत होती. तर तुमच्याकडे चाकरमान्या इली की नाही कमेंट करून नक्की सांगा आणि व्लॉग आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.